गळ्यातील पीएसआयचे बनावट ओळखपत्र दाखवले त्यानंतर सैफूल येथील दुकानदारास पन्नास हजारांची खंडणी मागितली यापूर्वी अक्कलकोट व बाळे येथील पाणटपरी चालकांनाही असाच त्याने गंडा घातला त्या राहुल कल्लप्पा वग्गे राणा लिंबी चिंचोळी तालुका दक्षिण सोलापूर या संशयितास विजापूर नाका पोलिसांनी अटक केली त्याला न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी ठोठावली आहे सोलापूर शहरातील ओम गर्जना चौकातील महादेव संगप्पा याळगी यांचे सैफूल येथे अश्विन ट्रेडर्स नावाचे दुकान आहे गुरुवारी सकाळी अकराच्या सुमारास राहुल वग्गे त्या ठिकाणी आला गुरुवारी सकाळी अकराच्या सुमारास राहुल वग्गे त्या ठिकाणी आला तुम्ही सिगरेट व पान मसाला का विकता तो सगळा साठा जप्त करायचा आहे तुम्हाला अटक करावी लागेल अशी भीती दाखवली त्यावेळी वग्गे याने गळ्यातील पीएसआय चे काय आग... कार्ड दाखवले अधिकारी एकटाच कसा काय कारवाईसाठी आला याबद्दल फिर्यादी महादेव याळगी यांना संशय आला त्यांनी डायल एकशे बारावर कॉल केला आणि विजापूर नाका पोलीस घटनास्थळी पोहोचले त्यावेळी आपण पोलीस उपनिरीक्षक असून मुख्यालय असल्याचे त्या ठिकाणी आलेल्या अंमलदारांनी सांगितले पण त्यांनाही संशय आला आणि चौकशीसाठी त्या तोतया पोलीस उपनिरीक्षकास पोलीस ठाण्यात नेले त्यावेळी त्यांचा भांडाफोड झाला तरी यापूर्वी अक्कलकोट आणि बाळे येथील पानशॉप चालकांना असाच गंडा घातल्याचे तपासात समोर आले आहे त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी मिळाल्याने विजापूर नाका पोलिसांनी राहुल वग्गे याने ज्या पान शॉपवाल्यांना लुबाडले त्यांच्याकडे चौकशीसाठी नेले होते सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल कुमार गायकवाड तपास करत आहेत सांगलीतून सोन्याचे दागिने चोरून आणल्याच्या गुन्ह्यात राहुल वग्गे हा काही महिने कोल्हापूरच्या तुरुंगात होता त्या ठिकाणी त्याला एक जण भेटला होता त्याने पी एस आय बनून असे पैसे कमवता येतात ही आयडिया दिली होती जेलमधून गावी आल्यावर राहुलने गावातूनच बनावट ओळखपत्र तयार करून घेतल्याची बाब समोर आली आहे पोलीस त्या अनुषंगाने देखील तपास करत आहेत